ऑपरेशन मुस्कान तेरा अंतर्गत सोलापूर शहर पोलिसांनी सोलापुरात सापडलेल्या तीन वर्षीय बालकाला पालकांच्या स्वाधीन केला आहे.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अँबेसेडॉर हॉटेलच्या समोर एक तीन वर्षीय बालक बेवारस स्थितीत रडत असलेला police constable Wamne, beat marshal यांना मिळून आला. त्यांनी या बालकाला सोबत घेऊन आजूबाजूच्या भागात विचारपूस केली, परंतु या बालकाचे पालक मिळून न आल्यानं या बालकाला पोलीस ठाण्यात आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात दिलं. ऑपरेशन मुस्कान पथकानं या बालकाचे फोटो काढून पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करून बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित केला. त्यामध्ये त्याच्या पालकांबाबत माहिती मिळाल्यानं त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आलं. पालकांचं आधार कार्ड बघून सर्व खात्री करून बालकाला कायदेशीररित्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. ऑपरेशन मुस्कान पथकानं केलेल्या प्रयत्नामुळं अवघ्या चार तासात बालकाला कायदेशीररित्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, पोलीस कॉन्स्टेबल पाटील आणि वामने यांनी केली. बालकाचं नाव स्वराज प्रशांत गवळी असं असून वडिलांचं नाव प्रशांत चंद्रकांत गवळी, राहणार यशनगर, सोलापूर असं आहे.